खामगाव तालुक्यातील लासुरा जहागीर येथील महिलांनी आज वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष धमाभाऊ नितनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात सुरू असलेली दारू विक्री बंद करावी याकरिता ग्रामीण पोलीस स्टेशनला आज निवेदन सादर केले आहे. 19 एप्रिल रोजी भारत यादव याने दारूच्या नशेत ईश्वर बाबाराव तायडे यांचा खून केला होता. त्यामुळे गावात दहशत पसरली होती. गावातील दारू बंद झाली नाही तर लवकरच उपोषणाचा इशारा सुद्धा या महिलांनी दिला आहे.
महानंदा आबाराव तायडे.
ग्रामीण पोलीस स्टेशनला तुम्ही कशासाठी आले?
दारू बंद करण्यासाठी. दारू बंद करण्यासाठी आलो. आमचा पोरगा मेला दारूच्या पायी. असं आमचं म्हणणं आहे की दारू बंद करा गावात. आम्हाला दारू पाहिजे नाही.
तुमच्या गावात आणखी काही लोकांचे धंदे चालू आहेत का?
गावात धंदे चालू आहात.
बरं, तुम्ही त्यासाठी निवेदन देण्यासाठी आले?
निवेदन देण्यासाठी आलो.
समजा दारूबंदी जर झाली नाही, तुम्ही काय करू शकाल पुढे?
आम्ही उपेशन आले बसून.
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.